नाही, त्यांनी स्वतःला सावरलं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे इकडं अविश्वास व्यक्त करायचा आणि इकडं थोरातांना घेऊन गणेशच्या निवडणूक लढवायच्या, म्हणजे आपल्यावर ज्यावेळी वेळ येते त्यावेळी मात्र सगळ्यांनीच सहकार्य केलं पाहिजे अशी भूमिका मांडायची. एकदा आपली गरज संपली की पुन्हा दुसऱ्यावर टीका करत राहायची. आज मला म्हणून मी काय या स्थानिक निवडणुकीच्या वादात जाणार नाही, पण त्यांनी मी माननीय मुख्यमंत्र्यांना अतिशय स्पष्ट भाषेत सांगितलं की आम्ही तिथे आमचा भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार आहे आम्ही त्याला निवडून आणणार आहोत. बाकी ते मतभेद जे आहेत ते स्थानिक पातळीवर चालूच राहतात. आजही आपल्या राहता नगरपालिकेत काही गणेशचे कामगार उभे आहेत, काही त्यांचे आज गणेशचे कामगार त्यांना आज आदेश आले की तुम्ही विरोधात काम करा, तर मी काही कधी बोललो नाही त्याबद्दल. ठीक आहे, त्या लोकशाहीच्या मार्गाने जायचं आहे जातील, ज्याचा प्रायश्चित ज्याला करावं लागेल ते करतील.